गाईज, आता मी निघलो फार्म हाऊसला जायला. बघा, अजून काय आम्ही घेतला नाही. अर्धी आमची मंडळी गेलेली आहे पुढं. दाखवतो तुम्हाला पुढं काय होतं ते. सामान पण घेतलं नाही, फोन मी घेता ना.
हॅलो बोल.
सगळ्यात मागं आम्ही आहेत गाईज.
नाही अरे सारंगवर आहे.
चलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहेत फार्म हाऊसला आणि एवढी रात्री चाललेली आहे, सगळं सामान घेता घेता बघा बॅगे बिगी फुल ओके. दाखव ना, सरळ दाखव. आता मस्त आम्ही जाऊ, गेल्यावर दाखव तुम्हाला पुढं काय आहे ते. बघा, बघत राहा ना, मजा घेत राहा. आम्ही पण मजा करत राहतो. चला, गुड बाय गाईज. बघा, मस्त कांदा कापायला घेतलाय. आता बघा काय बनवतो मी. काळजी टेटा
काय
दाखवतो पुढं.
आपला अरे लपलाय सुन्या.
रॉकस्टार, रॉकस्टार येतो, रॉकस्टार.
अरे ते गँग दाखवता तिकडे. ते नंतर दाखवायचे. आपण आता बसला ना रे.
हे मग काय करायचे आपल्याला, मग नाचायचं ते.
काय काय करायचे? काय बघा, कलेजी तेटा बनवतोय Yash Pawar. खूप मस्त बनवतो असा बोलत्यात. मी पहिल्यांदा खाताय त्याच्या हातचा.
बघा काय तिकडे एक चालू आहे आणि इकडे एक चालू आहे. चिकन बनवणारा बनव, चिकनची सोय. आणि आमचा भावेश पवार मॅन फ्रॉम बघा चिकन. आईस बघा फार्म हाऊस व्ह्यू. मानव का आला मानव?
गाईज.
गाईज, गाईज, मंडळी आमची सगळी मंडळी कोणला येतो हे बघा. यो काय रे कॅशर मेन. ही माझी बॅग आहे, यात सगळं सामान आहे, नीट ठेवतो. बघा गाईज, मॅग्या बघा, मॅग्या. यो उंदीर आमचा. लयला आतमध्ये फार्म हाऊस आहे. बाबा बाबा जमलो. आता टेटा बनवून घेतलेला आहे. आता मजा करून नाचू विचू. अरे घे, काय नाही नाचा.
गाईच मस्त आता जरा आराम करतोय. तिकडे जेवण चालू आहे आणि इकडे जरा आम्ही आराम करतो. बघा हे गाईज पब्लिक इकडे बघा पब्लिक. आता जेवण चालू आहे तिकडे, आम्ही इथे जरा आराम करतो, नंतर जेवू वगैरे आणि नाचू आणि झोपू, बस एवढाच. एक गडी राहिलो आमचा, एक गडी राहिला आहे, तो आता भाकरी घेऊन येणार आहे.
ए प्रथम कधी पण फोन कर मॅचीना.
भाकर थांब, भाकर खाता.
थांब, आलो भाकर खाऊन. आणि कविशला कधी पण फोन कर, आलो चहा घेऊन, एवढाच.
कोण
चहा घेऊन, चहा घेऊन.
चहा
चहा घेऊन कोण?
कधी कधी चहा घेऊन?
नाही बोलत खरा बोल फक्त.
बिना चहाचा घेतो केला, बिना चहाचा.
मग उपकार करतो इथं बिना चहाचा घेऊन.
हे तर बघ.
ए तू मोबाईल कुठे तुझा? का धावतोय इकडे पोरा तुझ्या जीवावर इथे.
बघ.
दादा प्रीतम दादा.
ईशान दादा की वरती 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 नाचव नाचव, व्हिडिओ दाखवतो, नाचव आला, नाचव मानव नाचव. ए!
अरे नाच
तुझी पण दारूची
काहीच बघा, ओके सेटअप मध्ये काय काय बघा. आणि आमची गँग.
दारू दाखव आणि गँग दाखव.
काहीच आता पाण्यात उतरलेलो आहे बघा. आणि ह्यो आमचा शावर. पाण्यामध्ये मजा घेतो आणि आमची पब्लिक ती नंतर उतरणार आहे तिकडे. गुड मॉर्निंग गाईज, आता उठलेलो आहे, सात वाजलेत आणि गाणी लागलेत आमचं. आणि
थोरल्या पेशव्यांनी हा पेशव्यांनी रमाबाईला अमर केलं वृंदावनी वृंदावनी जो चिंता हरतो
नाश्त्याची सोय चालू आहे आता, नाश्ता चालू आहे मी पोरांचा इकडे बघा. आणि सकू बघा, ही सकू या मा खायला चालला इथं, याला घसरून पडतो, कामा करायला नाही चालला. ही आमची मंडळी नाश्ता करायला बसले आतमध्ये. ही मंडळी त्यांना घे, त्यांना मी बोलतो बोल. काय आता आम्ही निघलेलो घरी झाला बघा. ही आमची गँग कसा पातळ बघा, रायडर आहे. व्ह्यू व्ह्यू समोर दाखव बघा, व्ह्यू कसला डेंजर आहे आहे इकडचा, एकदम घाट सारखं आहे. अरे भाया.